नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सागर झोपलेला असतो. त्याने AC चालूच ठेवलेला असतो आणि अंगावर न घेता झोपल्यामुळे त्याला थंडी वाजत असते. तेव्हा आता मुक्ता येते आणि सागरच्या अंगावरती बेडशीट टाकते आणि म्हणते, कशाला एवढं हिमालयासारखं थंड करायचं घरात. तेव्हा आता ती मनाशीच म्हणू लागते, पण एवढ्या गरम डोक्याच्या माणसाला असेल अशी काही गरज, हो की नाही? पण आजकाल ना सागर ऐनवेळी असा खेकसत नाही, ओरडत नाही, कारण नसताना काहीही बोलत नाही. आधी प्रेमाने विचारतो. खरंच खूप बदललाय कडूकोळी. मी सई त्याची मुलगी हे सिद्ध केलंय म्हणून का? का हे सगळं माझ्यासाठी करतोय ते? असं आता मुक्ता विचार करत असते. त्यानंतर आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी मुक्ता म्हणत असते, आज ना मी मस्त आई बनवते ना तसा शिरा बनवते आणि अजून काय बनवू, चिंचाची कढी वगैरे बनवू का? तेवढ्यात लगेच स्वाती येते आणि म्हणते, काय गं स्वतःशीच काय बडबड करतेस तू? मुक्ता म्हणत असते, काय नाही, ते स्वतःशीच बोलत होते, तुम्ही बसा ना. तर सागरही तिथेच बसून ते दोघींच्या गप्पा ऐकत असतो. तेव्हा स्वाती बोलते, नाही नाही बेबी झोपलंय, मी ना तुला जरा मदत करते. तेव्हा मुक्ता म्हणते, हो का, मग ती चिंच द्या बरं मला. तेव्हा आता स्वाती ती चिंच काढत असतानाच लगेच मुक्ताला उलटी येते. ती जोरात पळत आता वरती रूममध्ये जाते. तेव्हा आता बापू काका, लकी, कोमल सर्वजण बघतात. तेव्हा बापू काका बोलतात, काय झालंय सुनबाईला? आता सागरही मुक्ताकडे बघू लागतो. तेव्हा स्वाती बोलते, काय झालं मी बघून येते. तर इथे मुक्ता बाथरूममध्ये उलट्या करत असते. तेव्हा स्वाती म्हणते, अगं मुक्ता काय झालंय तुला? तेव्हा मुक्ता म्हणते, समजतच नाही नेमकं काय होतंय. आता मात्र स्वातीच्या लगेच लक्षात येते. स्वाती म्हणते, अरे बापरे, म्हणजे खाली हिने चिंच खायला मागितली आणि आता इथे उलट्या करते, म्हणजे भाई आणि मुक्ताची गुड न्यूज आहे. मला खाली जाऊन सर्वांना ही गोड बातमी सांगावीच लागेल. तेवढ्यात आता खाली इथे सई आलेली असते आणि ती कोमल तुला विचारू लागते, मुक्ताईला काय झालंय, कुठे ती? कोमल लगेच सईला बोलते, आम्हालाही ठाऊक नाही काय झालंय नेमकं तुझ्या मुक्ताईला. तेवढ्यात स्वाती आता जोरजोरात ओरडत पळतच येते, कोमल, लकी, बापू काका चला चला पटकन, खूप आनंदाची बातमी, मुक्ता वहिनी प्रेग्नेंट आहे आपली. खरंच भाईने सिक्सरच मारलाय. आता सर्वजण नाचू लागतात. तेवढ्यात लगेच सई म्हणते, काय झालंय? तेव्हा आता लकी काका बोलतो, अगं तुला एक छोटासा भाई येणार आहे, छोटा बेबी आपल्या घरात. आता लगेच लकी सईला उचलून घेतो आणि सर्वजण नाचू लागतात. आता बापू काका लगेच सागरकडे येतात आणि म्हणतात, सागर अभिनंदन अभिनंदन. आता मात्र सागरला धक्काच बसलेला असतो. तो सगळ्या जणांना थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात मुक्ता बाहेर येते. तेव्हा स्वाती बोलते, हे बघ प्रेग्नेंट बायकांनी असं उभी नाही राहायचं, खाली बैस खाली बैस, आता बघ आपल्या घरात छोटा बेबी येणार आहे. तेव्हा आता लगेच आणि लकी लगेच मुक्ताला कॉंग्रॅट्स करत असतात. तेव्हा कोमल बोलते, तिकडच्या घरी त्यांना सांगितलंय का, मी पटकन जाऊन सांगून येते त्यांना ही आनंदाची बातमी. तेव्हा स्वाती बोलते, नाही नाही एवढ्या लवकर असं बाहेर सांगायचं नसतं. तेव्हा कोमल बोलते, अगं पण त्यांचे आई बाबा आहेत ना ते. तेव्हा लकी म्हणतो, हो हो जा जा पटकन जाऊन सांग.
तेव्हा बापू काका बोलतात, थांब कोमल, तू नको जाऊ, मीच जाऊन सांगतो. तेव्हा मुक्ता म्हणत असते, अहो बापू ऐका तरी. तेवढ्यात इंद्रा म्हणते, काय गोंधळ चाललाय हा एवढा आरडाओरडा? तेव्हा आता सर्वजण इंद्राला म्हणतात, अगं तू आजी होणार आहे, मुक्ता प्रेग्नेंट आहे. आता मात्र सर्वांना खूप मोठा धक्काच बसतो. तर आता इंद्रा खूपच खुश होते आणि लगेच ती आता जवळ येते आणि म्हणते, अगं माझी बाय, माझी सुनबाई. आता लगेच तिला आठवतं की मुक्ता कधीही आई होऊ शकत नाही. ती आता लगेच म्हणते, स्वाते हे कसं शक्य आहे, मुक्ता तर कधीच आई होऊ शकत नाही. आता मात्र हे ऐकताच मुक्ताला खूप वाईट वाटतं. ती लगेच तिथे सोफ्यावरती खाली बसते. तेव्हा आता लगेच सई तिचा हात हातात घेते. आता मुक्ता लगेच सईला मिठी मारते आणि म्हणते, कोण म्हणतं की मी कधीही आई होऊ शकत नाही, ऑलरेडी मी आई झाले माझ्या सई माऊची आणि ते माझ्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. आता लगेच इंद्राच्याही डोळ्यात पाणी आलेले असते. सर्वजण मुक्ताकडे बघू लागतात. तेव्हा इंद्रा येते आणि मुक्ताच्या डोक्यावरून हात फिरवते आणि म्हणते, बाई गं माझी, मीच ना काही वेळेस काही पण बोलून जाते, मला ना कळतच नाही. तेवढ्यात आता करपल्याचा वास येतो. तेव्हा बापू काका बोलतात, कसला वास येतोय, काहीतरी जळतंय ना. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, अरे बापरे, गॅस चालूच आहे. मग आता सर्वजण किचनमध्ये धावत पळत येतात. तर सागर लगेच तोपर्यंत गॅस बंद करतो. तर पूर्ण शिरा जळलेला असतो. तेव्हा मुक्ता म्हणते, अरे स्वामी, हे सगळं काय झालं, आता मी काय करू? तेव्हा इंद्रा बोलते, मुक्ता तू बाजूला हो, आता काय करायचं ना ते मीच करते. तेव्हा स्वाती बोलते, खरं तर मम्मी सगळी चूक माझीच आहे, मी ना गॅस बंद करायला हवा होता. नाही नाही मम्मी, मी काहीतरी करते. मग लगेच बापू काका म्हणतात, थांबा. बापू काका एक घास खाऊन बघतात आणि म्हणतात, अरे बापरे सुनबाई खूप छान झाला आहे. सागर एक घास खाऊन बघतो, लक्कीही. तर सर्वजण बोलतात, वहिनी खरंच खूप छान झाला आहे. तेव्हा कोमल बोलते, मला तर ऑलरेडी शिरा आवडतोच, त्यामुळे ना आपण हाच खाऊन घेऊया. स्वातीही आता कौतुक करू लागते. तेव्हा लगेच बापू काका बोलतात, सुनबाई चल तू वाट्या घे आणि हा शिरा आपण खाऊ बरं, मस्त खरपूस लागतोय. तेव्हा आता इंद्रा बोलते, म्हणजे तुम्ही हा जळलेला शिरा खाणार आहात, माझ्या हातचा खाल्ला असता का असा? तेव्हा लगेच बापू काका बोलतात, अगं इंद्रा, सुनबाईच्या हातनं पहिल्यांदा अशी चूक झाली ना, मग तीच गोड मानून घेऊया आपण. मग आता लगेच सर्वजण टेबलावरती जाऊन बसतात. तेव्हा आता सागर लगेच मुक्ताला मदत करू लागतो. तो सगळ्या वाट्या घेऊन त्यात शिरा टाकतो आणि सर्वांना नेऊन देत असतो. तर मुक्ता आता प्रेमाने सागरकडे बघत असते. त्यानंतर इकडे मेकअप करत असते. तेव्हा लगेच हर्षवर्धन येतो आणि म्हणतो, आधीच देवाने एवढं ॲडिशन दिलं आहे, त्यात या सगळ्याची काय गरज आहे? तेव्हा लगेच आता हर्षवर्धनने एक फ्रेम आणलेली असते, ती पूर्णपणे झाकलेली असते. तेव्हा सावनी म्हणते, सगळं काही ठीक झालं आहे ना? तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, ओके. त्यानंतर इकडे आता सागरची मीटिंग भरलेली असते. तो म्हणत असतो, आता अलिबागच्या प्रॉडक्टच्या डीलसाठी एक आपण मॉडेल ठेवणार आहोत, या सगळ्याचा विचार करण्यासाठीच तुम्हाला इथे बोलवलं. तेव्हा लगेच आता एक मॅडम बोलतात, इथून मागेही आपण भरपूर सारे डील करत होतो, मग यावेळेस असं मॉडेलचा विचार का करतोय आपण? तेव्हा सागर बोलतो, कस्टमर बदलताय, सगळं काही नवनवीन असतं ना, त्यामुळे आपण त्याच पद्धतीने काम नाही करू शकत, म्हणून हे सगळं काही बदलावं लागते. म्हणूनच आपल्याला मार्केटिंग बदलायचं आहे. तेव्हा आता मिहीर सांगू लागतो आणि मॉडेलमुळे हे सगळं काही लवकरात लवकर शक्य होईल. तेवढ्यात लगेच एक सर बोलतात, हो पण या सगळ्यासाठी आपल्याला डायरेक्टरबरोबर बोलावं लागेल, बोर्ड ऑफ डायरेक्टर. ते अजून आले नाहीत. तेव्हा लगेच मिहीर बोलतो, त्यांची ना तब्येत जरा खालावली आहे, त्यामुळे त्यांनी शेअर्स दुसऱ्यांना दिले आहेत. मग आता ते नेमकं कोण आहेत हे आपल्यालाही माहीत नाही. तेवढ्यात हर्षवर्धन तिथे येतो, बरोबर सावनीही असते. आता मात्र सावनी आणि हर्षवर्धनला बघताच सागरला खूप राग येतो. तेव्हा लगेच सावनीला सागर बोलतो, इथे काय तुमचं गार्डन नाही आहे कुठेही फिरत फिरत यायला, इथे माझं ऑफिस आहे, त्यामुळे एका हाकेच्या अंतरावर सिक्युरिटी आहे, लगेच इथून जायचा. तेव्हा आता मिहीर बोलतो, थांब मी सिक्युरिटीलाच बोलावतो. तेव्हा लगेच हर्षवर्धन बोलतो, ए भाई कुणालाही बोलवायची गरज नाही, इथे आम्ही कामासाठी चाललो आहे. सावनी लगेच सागरला बोलते, खरं तर मीटिंग सुरू होण्याच्या आधीच आम्ही यायला हवं होतं, पण तुझ्या ऑफिसमध्ये किती सिक्युरिटी आहे, किती वेळ लागला आम्हाला. तेव्हा सागर म्हणतो, खरंच तुमच्यासारखे लोक ऑफिसमध्ये येऊ नये ना म्हणून सिक्युरिटी ठेवली मी, पण अजून टाईट करावं लागेल. तेव्हा आता सागर लगेच मिहीरला सांगू लागतो, मिहीर जा सिक्युरिटीला बोलून आण आणि यांना धक्के मारून बाहेर काढ, अशा लोकांना माझ्या ऑफिसमध्ये जागा नाही आहे. तेव्हा हर्षवर्धन बोलतो, हे बघ सागर, इथे खरं तर आम्ही मीटिंगसाठी आलो. मग आता सागर बोलतो, कसली मीटिंग आहे? तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणतो, हो बोर्ड ऑफ डिरेक्टरची मीटिंग, कारण तुमच्या सगळ्या कंपनीचे शेअर्स मी विकत घेतले. आता मात्र हे ऐकताच सागरला खूप मोठा धक्काच बसलेला असतो. हर्षवर्धन लगेच मिहीरच्या हातात फाईल देतो. तेव्हा आता फाईल बघताच मिहीरही लगेच डोळ्यांनी सागरला खुणावतो. तेव्हा सागर म्हणतो, हे बघ मला तुझ्याबरोबर काम करायचं नाही आहे. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, का भीती वाटते? तेव्हा सागर म्हणतो, भीती नाही, किळस वाटते, त्यामुळे मला माझ्या ऑफिसमध्ये कुणाला थांबवायचं आहे कुणाला बाहेर पाठवायचं ते मी ठरवीन, त्यामुळे लगेचच्या लगेच इथून चालतं व्हायचं. तेव्हा आता लगेच तिथले एक सर बोलतात, हे बघा मिस्टर कोळी शांत व्हा, पण आपल्यासाठी आता हर्षवर्धन अधिकारी डिरेक्टर आहे, त्यामुळे ते ह्या मीटिंगमध्ये असणे खूप महत्त्वाचं आहे. आणि हो तशीही ही डील आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे, त्यासाठी आता तुम्ही तुमचे सगळे वाद दूर ठेवावेत. तेव्हा लगेच त्या मॅडम बोलतात, हो बरोबर राईट आहे. तेव्हा आता सावनी लगेच सागरसमोर हात पुढे करते आणि म्हणते, चल आता नवीन सुरुवात करायची ना आपली. पण मात्र सागर तिच्या हातात हात देत नाही, तो लगेच हात खिशात घालतो. तेव्हा लगेच सावनी बोलते, आता आपल्याला आपल्या नवीन असोसिएशनची सुरुवात करायची ना, म्हणून मी तुझ्यासाठी एक सरप्राईज आणले. सागर म्हणतो, मला याची गरज नाही. मग आता हर्षवर्धन लगेच ती फ्रेम आतमध्ये आणण्यास सांगतो. आता सागर ती फ्रेम उघडून बघतो तर त्यात सावनीचा फोटो असतो. त्याला मात्र खूप राग येतो. तेव्हा सागर बोलतो, हे सगळं काय आहे? ते हर्षवर्धन म्हणतो, मला अशी इन्फॉर्मेशन होती की तुम्ही तुमच्या डीलसाठी एक मॉडेल शोधताय, म्हणून जगात एवढी भारी मॉडेल दुसरीकडे कुठेही मिळणार नाही. तेव्हा सागर म्हणतो, माझी कंपनी, त्यामुळे मॉडेल कोण ठेवायची आणि कशी ठेवायची हे मी ठरवेन.
आता सावनी बोलते, कशाला वेळ वाया घालतोय सागर, समोर एवढी मोठी सुंदर अशी मॉडेल असताना. तेव्हा लगेच सागर म्हणतो, नाही कसं आहे ना, पास्ता 2 मिनिटात बनतो, पण पुरणपोळी बनवायची असेल तर वेळ घ्यायलाच हवा ना. आता मात्र लगेच हर्षवर्धन बोलतो, ठीक आहे, मी तुझं चॅलेंज ॲक्सेप्ट करतो, तुला पुढच्या 48 तासात दुसरी मॉडेल शोधून दाखव. तेव्हा लगेच सागर म्हणतो, ठीक आहे, चॅलेंज करतो मी, 48 तासात मी दुसरी मॉडेल शोधून दाखवेल. तर आता सावनी बोलते, खरंच जर या सगळ्या लोकांना तुझी मॉडेल आवडली तर मी बॅकआउट करेल. आता सावनी बोलते, नाही नाही या सागर, तुला मिळणारच नाही, अशी मॉडेल मिळणारच नाही. त्यामुळे तू एक काम कर, माझा फोटो तुझ्या केबिनमध्ये लाव आणि 48 तास त्याच्याकडे बघत बैस, म्हणजे तुला कळेल. तेव्हा सागर बोलतो, याचा इफेक्ट उलटाही होऊ शकतो, कारण जे इतक्या दिवस दिसलं नाही ते सगळं दिसेल. तेव्हा आता लगेच पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मुक्ता ऑफिसमध्ये सागरसाठी डबा घेऊन आलेली असते. आता सावनीसमोर लगेच सागर मुक्ताचा हात पकडतो आणि तिला आतमध्ये घेऊन येतो आणि म्हणतो, चला चला, तुम्ही माझ्यासाठी एवढं प्रेमाने डबा घेऊन आलात ना, आपण जेवण करू. आता मुक्ता आणि सागर इथे टेबलवरती जेवण करत असतात. तर सावनी हे सगळं दरवाजातून डोकावून बघत असते. तेव्हा लगेच सागरच्या हाताला चटका बसतो. मग आता मुक्ता बोलते, थांबा थांबा, मी माझ्या हाताने भरवते. मग आता मुक्ता लगेच सागरला घास भरवत असते. तर हे बघून सावनीचा खूपच जळफळाट होतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.